नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महाफीड Mahamitra Ajay Ramdas Thorat. तर आज आपण या ठिकाणी एक महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे केळी पिकातील बुरशीजन्य रोग सिगाटोका, ज्याला आपण करपा असे म्हणतो. ज्या ज्या भागामध्ये केळी लागते शंभर टक्के त्या भागामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये करपाचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर करपा ही बुरशी कोणत्या बुरशीपासून होते किंवा किती प्रकारच्या बुरशी करप्याला कारणीभूत आहेत, करप्यासाठी पोषक वातावरण काय, सोबतच करपा कशा पद्धतीने वाढतो आणि त्याचा प्रकोप कशा पद्धतीने होतो आणि त्याच्यावर उपाययोजना आणि नियंत्रण काय करण्यात येईल याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर करप्यासाठी तीन प्रकारच्या बुरशी या कारणीभूत आहेत, त्या म्हणजे मायकोस्पेरेला फ्युजेन्सिस म्हणजे काळा करपा, मायकोस्पेरेला म्युसिकोला म्हणजे पिवळा करपा आणि मायकोस्पेरेला म्युसी म्हणजे म्युकॅसी लीफ स्पॉट. तर यामध्ये सगळ्यात जास्त जो कॉमन करपा आपल्याला आढळून येतो तो म्हणजे मायकोस्पेरेला फ्युजेन्सिस, त्याला आपण काळा करपा असं म्हणतो. हा जो करपा आहे यासाठी जे वातावरण पोषक असणार आहेत ते वातावरण असे म्हणजे की रिमझिम पाऊस, ढगाळ वातावरण जास्त दिवस राहणे, बागामध्ये पाणी साचणे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बागामध्ये स्वच्छता नसणे, सोबतच पाण्याचे नियोजन जर आपले चुकले, वापसा पद्धतीने जर आपण पाणी देऊ शकलो नाही तरी सुद्धा करप्याचा प्रादुर्भाव आपल्याला जाणून येणार. हवेमधील आर्द्रता ऐंशी ते नव्वद टक्क्यापेक्षा जेव्हा जास्त वाढणार आणि टेम्परेचर हे बावीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान कंटिन्यू आठ ते दहा दिवस असले तर करप्याचा जो Spore आहे हा Spore झपाट्याने म्हणजे वेगाने वाढायला सुरुवात होतो. तर आपण सविस्तर असे जाणून घेऊ की करप्याचा जो Spore आहे हे दोन प्रकारचे आहेत, म्हणजे लैंगिक आणि दुसरे म्हणजे अलैंगिक, ज्याला आपण ॲस्कोस्पोर आणि कॉनिडिओस्पोर असे म्हणतो. जो ॲस्कोस्पोर आहे हा हवेद्वारे हा पसरला जातो किंवा हवेद्वारे त्याचे स्प्रेड आउट होतो. सोबतच कॉनिडिओस्पोर जो आहे हा पाण्याद्वारे प्रसार होतो. तर हा Spore उडाल्यानंतर पानावरती स्टिक झाल्यानंतर कशा पद्धतीने त्याचा प्रसार होतो ते आपण सविस्तर जाणून घेऊया. जेव्हा हा Spore या पानावरती स्टिक होणार, म्हणजे ग्राउंड साईडला डाऊन साईडला जेव्हा पानावरती स्टिक होणार तेव्हा त्याला प्रोसेसला आपण इनॉक्युलेशन असे म्हणतो. म्हणजे Spore उडणे आणि पानावर स्टिक होणे या प्रोसेसला इनॉक्युलेशन असे म्हणतात. सेकंड प्रोसेस येते ॲडेजन. ॲडेजन म्हणजे हा जो Spore आहे त्या स्पोरच्या शरीरामधून किंवा तो Spore चिकट पदार्थ रिलीज करतो, तो चिकट पदार्थामुळं हा पूर्णपणे पानाला स्टिक होऊन जातो. म्हणजे अक्षरशः पाणी जरी पडला तरी तो Spore वाहून जात नाही किंवा नष्ट होत नाही, अशा पद्धतीने त्याला चिटकून जातो, त्याला ॲडेजन असे म्हणतात. नंतरची प्रोसेस येते जर्मिनेशन, म्हणजे हा Spore जो चिटकलेला आहे, जसं की उदाहरणार्थ आपण बघू शकतो की समजा हा Spore त्याला चिटकलेला आहे तर हा Spore जर्मिनेशन ट्यूब जनरेट करतो आणि जर्मिनेशन ट्यूब ही पाण्याच्या सेल्समध्ये जाते, म्हणजे पाण्याच्या आतमध्ये जाऊन पृष्ठभागाच्या आतमध्ये जाऊन अन्नद्रव्य खायला प्रयत्न करते. त्याला हायपे म्हणजे त्याला एक अन्नद्रव्य खाण्यासाठी एक बारीक बारीक असे तंतुमुळासारखे हे बाहेर पडतात, त्याला आपण हायपे असे म्हणतो. ते त्याच्यातून मूलद्रव्य शोषण करतात आणि ते मूलद्रव्य शोषण करून त्याची तिथे वाढ व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर त्याच्या मल्टिप्लिकेशन व्हायला सुरुवात होते. ही कंटिन्यू प्रोसेस होणार, ही कंटिन्यू प्रोसेस चालू राहणार आणि ह्या प्रोसेसद्वारेच करपा हा आपल्या पानामध्ये पसरतो. पण ही सगळी प्रोसेस पानाच्या आतमध्ये चालू असते म्हणून आपल्याला करपा हा लवकर जाणवत नाही. जेव्हा आपल्याला बागावरती या पद्धतीनं तुम्ही बघू शकता की पिवळे पिवळे डॉट किंवा हे डॉट आपल्याला दिसून येणार तेव्हा आपण म्हणतो की बागावरती करपा आलेला आहे. पण त्याच्या तीस ते पंचेचाळीस दिवसा अगोदर करपा आपल्या पानामध्ये, आपल्या बागामध्ये त्याने शिरकाव केलेला असतो आणि त्याचा प्रादुर्भाव सुरू झालेला असतो. फक्त जेव्हा त्याचे आपल्याला सिम्पटम्स दिसून येतात तेव्हा आपण करप्याच्या नियोजनासाठी तयारी करतो. पण करपा जर कंट्रोल करायचा असेल तर त्याला प्रिव्हेन्शन म्हणजे prevention is better than cure हे करपा कंट्रोलसाठी एकदम बेस्ट. करप्याचे जे जवळपास वाढीच्या सात स्टेजेस आहे, म्हणजे करपा टप्प्याटप्प्याने सात स्टेपमध्ये वाढतो. तर त्या स्टेप आपण आता जाणून घेऊया. ती जी पहिली स्टेप असती, काय होतं पहिल्या स्टेपमध्ये बारीक ठिपके, आता पिवळे पिवळे ठिपके तुम्हाला असा पानावरती दिसून येतील पहिल्या स्टेपमध्ये, ठीक आहे. नंतर सेकंड स्टेपमध्ये हे जे पिवळे ठिपके असतात हे तपकिरी कलरमध्ये कन्वर्ट होतात, म्हणजे याचा कलर हा तपकिरी होतो. तिसऱ्या स्टेजमध्ये हे जे ठिपके असतात यांची लांबी वाढत चालते आणि याची रुंदी सुद्धा वाढत चालते. चौथ्या स्टेपमध्ये काय होतं की हा जो करपा आहे, हे जे झाडाच्या जे पानाच्या वेन्स आहे म्हणजे ज्या नसा आहे या नसाच्या समांतर रेषेने वाढायला सुरुवात करतात, म्हणजे नस नसाच्या समांतर रेषेने असे वाढायला सुरुवात होते. पाचव्या पाचव्या स्टेजमध्ये या जे ठिपके याची लांबी जवळपास बारा ते साडेबारा एम एम पर्यंत वाढते आणि रुंदी दोन ते अडीच तीन एम एम पर्यंत वाढायला सुरुवात होते. आणि सहाव्या स्टेजमध्ये हे जे ठिपके असतं याचा राखोडी कलर होतो, म्हणजे राखोडी कलर मध्ये कन्वर्ट होता, म्हणजे क्लोरोसिस टाईप होतं, जसं की ते टिश्यू पूर्ण जळून जातात. आणि सातव्या स्टेजमध्ये हे सगळे जे ठिपके असतात हे एकत्र येऊन पान आपल्याला पूर्ण करपायला सुरुवात होत्या. अशा करप्याच्या या सात स्टेजेस आहेत.
तर शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत आपण ब आपण बघितलं की करपा कशा पद्धतीने वाढतो, करपाचा प्रकोप कसा होतो आणि सोबतच करपा वाढण्यासाठी पोषक वातावरण काय. पर यासाठी आपण एक गोष्ट शंभर टक्के जाणून घेतली की करपा हा जेव्हा आपल्याला दिसून येतो किंवा त्याचे सिम्पटम दिसतात त्याच्या एक ते दीड महिन्या अगोदर करपा आलेला असतो. त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स महत्त्वाचे असतात करप्यामध्ये. म्हणजे उदाहरणार्थ की आता जून जुलैमध्ये पाणी पडणार म्हणजे पडणार तर पावसाळ्याच्या पिरियडमध्ये करपा जास्त दिसून येणार. आणि दुसरी कंडिशन ज्यामध्ये करपा जास्त वाढतो ती म्हणजे केळीच्या निस्वनच्या वेळेस.
तर त्याच्या मागील कारण असे असते की केळी जेव्हा निसवणीला लागते तेव्हा केळीमध्ये सगळ्यात जास्त हार्मोन्स हे खर्ची पडतात, म्हणजे हार्मोन्स लागतात आणि हार्मोन्स तयार होण्यासाठी अँटीबॉडीजचा वापर जास्त होतो. मग शरीरातल्या अँटीबॉडीज कमी झाल्यामुळे रोगप्रतिकार क्षमताही कमी होते आणि अशा वेळेस करपा हा झपाट्याने वाढतो. तर त्यासाठी एकात्मिक व्यवस्थापन आणि केमिकल कंट्रोल आणि सोबतच अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करण्यात येईल हे आपण जाणून घेऊया. तर केमिकल कंट्रोल म्हणजे प्रिव्हेंटिव्हमध्ये जर आपल्याला केमिकल कंट्रोल करायचीच आहे त्यासाठी कार्बनडेझिम प्लस मॅनकोजेब, सोबतच आता एक सिगाटोका हा तांबेरा ग्रुपमध्ये होतो, म्हणजे तांबेरा गटामध्ये होतो. तर तांबेरा जे गट आहे त्यासाठी कंट्रोल करण्यासाठी, ती बुरशी कंट्रोल करण्यासाठी झोल ग्रुप प्लस स्ट्रॉबिन ग्रुपमधील बुरशीनाशक वापरणे महत्त्वाचे आहे. तर त्याच्यामध्ये प्रोपिकोनाझोल, टेबिकोनाझोल, हेक्झाकोनाझोल, स्ट्रॉबिन ग्रुपमध्ये ॲझास्ट्रॉबिन, ट्रायफ्लॉक्झिस्ट्रॉबिन, प्रो प्रोपॅक्झिस्ट्रॉबिन, पिकॉक्झिस्ट्रॉबिन, प्रोपॅको म्हणजे हे जे ग्रुप आहेत स्ट्रॉबिन प्लस ॲझोल ग्रुपचे जे फंगीसाईड आहे हे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक आपल्याला दोन्ही प्रकारचे फंगीसाईडचा वापर करायचा आहे. हे केमिकल कंट्रोलमध्ये आपण प्रिव्हे म्हणजे प्रिव्हेंटिव्ह किंवा आल्यानंतर हे केमिकल कंट्रोल करणं आपल्याला गरजेचं आहे. सोबतच मिनरल ऑइलचा वापर आपण करू शकतो आणि ॲग्रिकल्चर यूजमधलं हायड्रोजन परऑक्साईडचाही वापर आपण करू शकतो. तर आता एकात्मिक व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर करपा येऊ नये किंवा करपाचे Spore वाढू नये तर बाग ही स्वच्छ असली पाहिजे. बागामध्ये जे खराब पान आहे ते काढून एका हरीवर टाकून त्या हरीवरती आपण बुरशीनाशकाचा स्प्रे घेतला गेला पाहिजे. सोबतच पाण्याचे व्यवस्थापन म्हणजे जर आपण ड्रीपद्वारे पाणी देतोय, पावसाळ्यामध्ये जर पाणी पडतो, सोबतच ड्रीपद्वारे जे पाणी देतो ते पाणी जास्त द्यायला नको, पाण्यातील पाण्याचे व्यवस्थापन आणि बागात पाणी साचायला नको, सोबतच ड्रेनेज सिस्टीम ही चांगली असायला. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण सविस्तर माहिती करप्याविषयी घेतली आहे की करप्याचे नियोजन, उपाययोजना कशा पद्धतीने करता येईल, यासोबतच एकात्मिक व्यवस्थापन विषयी आपण माहिती घेतलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे केळीच्या अगदी लागवडीपासून माल तयार होईपर्यंत केळीच्या वाढीच्या वेगवेगळ्या स्टेजेसनुसार सुरुवातीला वाढीला, गर्भधारणेच्या पिरियडमध्ये, नंतर निस्वनच्या स्टेजमध्ये आणि करपा बागावर असताना काय अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्यात येईल, सोबतच बेड, डबल लॅटरल, पाण्याचे व्यवस्थापन या सगळ्या गोष्टीविषयी आपण डिटेल माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर Mahamitra Ajay Thorat या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महाफीड पेजला सबस्क्राईब करा. Thank you so much.